गणराया ताराया यावे धावनी, गणराया ताराया यावे धावनी, यावे धावनी देवा, यावे धावनी रे, यावे धावनी देवा, यावे धावनी गणराया ताराया यावे धावनी.
नमस्कार मंडळी, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. रात्र झालेली आहे आणि आजची व्हिडिओ थोडी स्पेशल आहे. त्याचं कारण आपलं आराध्य दैवत श्री गणेश गणपती बाप्पा आणि ते लवकरच आगमन होणार आहे आणि त्या आगमनासाठी एक नवीन कोरं करकरीत असं गाणं तयार करतो आहे आणि ते गाणं Kokan takies या यूट्यूब चॅनलवरती अपलोड होणार आहे. सो त्याची प्रोसेसिंग आहे. गाणं लिहिलं आहे आमचे अमोलदादा भाताडे तर यांनी लिहिलेलं आहे आणि लवकरच त्याची अपलोडिंग वगैरे करायची आहे. त्या तत्पूर्वी मेकिंग प्रोसेस आणि बरेच असे प्रोसेसिंग असते, B T S behind the scene बोलतो. सो ते आजच्या ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या आज खास करून सांगतो, आजची ही व्हिडिओ कधी पडेल माहीत नाही. ही दोन दिवसा म्हणजे आता गावी आले तर दोन दिवसात पण पडेल किंवा सॉन्ग रिलीज झाल्यावर पण पडेल. तोपर्यंत तुम्ही Kokan takies हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा किंवा आलासुद्धा असेल गाणं. तर विषय असा आहे की आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत, रत्नागिरीमध्ये. आणि रत्नागिरीमध्ये करबुडे गा नरबे म्हणून गाव आहे. सो तिथे स्टुडिओ आहे आणि क्रिएटिव्ह स्टुडिओ आहे पंकजदादा घाणेकर यांचं. सो तिथे जाऊन गाणं करते. मुंबईमध्ये पण क स्टुडिओ आहेत आणि बरेच असे प्रोफेशनल टॉप लेवलचे पण स्टुडिओ आहेत. टॉप लेवलचे सिंगरसुद्धा आपल्या ओळखीचे आहेत. पण गावच्या मातीतल्या कलाकारांना घेऊन काम करायचं आहे आणि त्याच अनुषंगाने आज आलेलो आहे. म्हणजे स्पेशली येण्याचं कारण गणपतीचं नवीन गाणं येतो आहे. सो सिंगर कोण आहे, कंपोजिशन कोण आहे करतोय किंवा ढोलकी, बरेच असे कलाकार आहेत, त्यांची ओळख करून देणार आहे. आता राहुलच्या घरी आहे, इथून निघतोय. राहुल बसला, आजी बसले, तर जाऊया आता इथून निघूया. बरेच असे कलाकार आहेत, तिथं जाऊन त्यांना भेटूया. इकडे बघू शकता आमचे बँजो मास्टर उमेश दादा गवाळी सध्या गाडी चालवून घेणार आहेत.
हम्म. हम्म.
मागे राहुल दादा घवाळी कॅमेरामॅन आणि दुसरे हे कोण आहेत, काटे काटे दादा घवाळी.
काटे दादा गवाली.
ॲक्च्युली काल पण गेलेलो. काल रॉ अशी म्युझिक रिदम वगैरे दिलेली. सो काल वाजले साडेतीन वाजले, हा गाडीतच झोपलेला आणि काल रॉ असं वोकल्स वगैरे दिलेलं. काल जास्त व्लॉग करायला भेटलं नाही, म्हणजे फुटेज आहेत माझ्याकडे, पण आज पूर्ण रेडी इन्स्ट्रुमेंट आणि सगळं पॅड बँजो सगळं आहे. आणि दुसरं म्हणजे आज स्टुडिओ रेकॉर्डिंग पण आहे, सो त्याची आहे. सो आउटडोअर पण रेकॉर्डिंग करायच्यात. आणि कोकणातले बरेच असे स्टुडिओ, आता हा रत्नागिरीतला स्टुडिओ आहे, आपल्या दापोलीमध्ये पण स्टुडिओ आहे, बरेच असे स्टुडिओ आहेत ना, त्यांच्यासोबत सुद्धा काम करायचं आहे. आणि बरेच असे कोकण टॉकीजचे सुद्धा स्वप्न आहेत, ते सुद्धा त्या स्वप्नांना प्रयत्नांनी आम्हाला पूर्ण करायचे आहेत. आणि त्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असायला पाहिजे, कारण तळागाळातले जे कलाकार आहेत त्यांना मोठं करायचं आमचं स्वप्न आहे. से हे तळागाळातले असे बँजो मास्टर आहेत, चांगले कीबोर्ड पण वाजवतात. आणि असं नव्हे की ते फुल टाईम आहेत, सा सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत स्वतःचा व्यवसाय ते करतात किंवा कामाला जातात. त्यानंतरला रात्री प्रॅक्टिस. आता सीझन चालू ना तुमचा जोऱ्यात शक्ती तुरा.
जोरात.
आता आता ह्याचा कामाचा सीझन पण चालू आणि बारांचा पण सीझन चालू, मग रिहर्सलला पण रात्र ना. तर मला पण अशी वाटतं कधी कधी वाजवायला वगैरे या, तेवढा वेळ नाही भेटत. आणि बरेच दिवस मी पण बँजो कॅशिओ असा हातात नाही घेतला आहे, कारण तेवढा वेळच नाही भेटत. त्याच्यासाठी कंटिन्युटी पाहिजे, म्हणजे दोन दोन दिवसांतरी हातात पाहिजे. तर इकडे बघताय नरबे गावात C S P creative studio production आहे, सो जायचं आहे. उमेश भाव नमस्कार.
हाय.
हा इकडे बघताय पंक्या दादा, पंकज दादा घाणेकर. कोकणामधली जे गाणी आहेत, रत्नागिरी जिल्हा किंवा रायगड जिल्ह्यामधली जी गाणी आहेत ती शक्तितुरा पॅटर्न किंवा वेगवेगळ्या पॅटर्नमधली जी गाणी आहेत ते ह्याच्याकडे सुद्धा बनतात. आणि एक आयडेंटिफाय ओळख करून देतो, जो मागे तुझे हजार न हे नखरे किंवा बरेच असे गाणे आहेत, त्यातून ज्या काही रील व्हायरल झालेल्या आणि त्या रील किंवा गाणे व्हायरल झालेली, त्या गाण्यांना चांगली अशी उत्तम अशी ज्यांनी म्युझिक दिलेली आहे त्यातला हा दादा. तो एक ती म्युझिक कुठली थोडंसं एक क्ल्यू वाजवून दाखव म्हणजे समजेल लोकांना. हा, तर मंडळी बघू शकता, आता तुम्ही ओळखला असाल, कारण ही रीलमध्ये खूप व्हायरल झालेली आहे. अजून बरेच अशा गवळणी, बरेच असे गण व्हायरल झालेले आहेत आणि खूप असे कंपोजिशन करतोय. आणि आज या दादाकडे आपण गाणं करायला आलेलो आहोत. दुसरं म्हणजे इकडे जो कोकणातलाच सिद्धेश मेस्त्री, ज्यांनी त्याची गायकीचे फॅन आहेत बरेच असे, तरीसुद्धा ओळख करून देतो. चांगला असा भजन गातो. दुसरं म्हणजे नमनामध्ये गातो. तिसरं म्हणजे नाथ कोकणचा या यूट्यूब चॅनलवरती प्रसिद्ध झालेला आणि त्याच्या अगोदर पण प्रसिद्ध आहे. सो कसा हा शिमगा नाचतो या गाण्याचा गायक आणि त्याची सुद्धा एक चाहता वर्ग वेगळा आहे. सो ह्याला घेऊन सुद्धा हा आजच्या आमच्या गाण्याचा गायक आहे. जे टॉपचे वगैरे सिंगल बरेच आहेत, पण आपल्या कोकणातले पण सिंगर कमी नाही आहेत. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असे टॉप लेवलचे कंपोजिशन आता तुम्ही उदाहरण बघताय तर पंक्यादादा आहे, दुसरा म्हणजे सिद्ध आहे, बरेच असे कलाकार आहेत. हा, असे नाही की एवढेच आहेत, बरेच असे कलाकार आहेत. एक उदाहरण देतोय यांचा. सो त्यांच्यासोबत काम करताना खूप मजा येते. आणि आज दुसरा दिवस आहे, सिद्ध्या कालच आलाय, म्हणजे आता त्याला चोवीस तास होतील. आणि काम करताना पण काल रॉ केला नाही पंक्यादा आपण. आणि आज इकडे फाईल बघताय झालेली आहे ही रॉ, अजून रॉ नाही, सत्तर टक्के फाईल झाले ना, सत्तर टक्के फाईल झाले. मेहनत खूप असते गाणी करताना, गाणं करताना सुद्धा मेहनत असते, गाणं शूट करताना पण मेहनत असते. जरी गाणं चार मिनिटात दिसत असेल ना, त्याला पाच सहा दिवसाची खूप मेहनत असते. आणि त्याच्यातून एक एक अंतरा किंवा एक एक म्युझिक भरणं ना आणि ती मन लावून भरणं ती खूप भारी असते. आणि त्यासाठीच आज आलेलो आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि दादांकडनं आज काम करायचं आहे. सो लवकरच Kokan takies या यूट्यूब चॅनलवरती येईल आपलं गाणं. आणि सेकंड थिंग, दादाची सुद्धा गाणी ऐकायची असेल तर पंकज घाणेकर एवढं तरी टाकलात ना तुम्ही तर नक्कीच तुम्हाला गाणी येतील. टी सिरीजसाठी सुद्धा दादांनी काम केलं आहे.
हो, झी मध्ये सर, झी.
हां, तर एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या ब्रँड लेवलला सुद्धा काम केलेलं आहे. आबा अभिमानाने सांगतोय, कारण आपली गावाकडची माणसं आहेत.
डोळे भरून हे आले सारे तुला सांगताना, डोळे भरून हे आले सारे तुला सांगताना, सारे तुला सांगताना मज विसावा मिळाला. मोरया तुझा रे नाद घुमला. ओके ना?
मोरया तुझा रे. हाय जरा एक त्याला तेवढं तुझा रे दर र र तरार एवढा पुरतं एक घे.
मोरया तुझा रे. हम्म हम्म.
One two three four one.
Morya तुझा रे नाद घुमला,
तुझ बघ तुझा रे हा नोट येऊ दे.
तुझा रे,
तरारा
तुझा रे, तुझा रे,
हा येऊ दे. हा हा येऊ दे, हा नोट येऊ लागतो, बाकी बरोबर आहे.
घ्या.
I
तुझा रे.
ढोलकीवाले आलेत, पॅडवाले आलेत, टाका जो खदलावून. हा.
हम्म हम्म.
म्युझिकचं काम चालू होतं. आत्ता हे मी सगळंच रिव्हील नाही करू शकत, म्युझिक कंपोजिशन वगैरे, कारण गाणं यायचं आहे, गाणं रिलीज व्हायचं आहे, अजून शूट व्हायचं आहे. सो गाणं आत्ता जर तुम्ही बघितलं तर नंतरला मग मजा येणार गाणं शूट वगैरे केलं की. पण आत्ता सगळी मेकिंग प्रोसेस चालू आहे. मेकिंग प्रोसेसला आम्हाला दोन नाईट लागलेल्या. सो आत्तासुद्धा सगळं प्रयत्न म्हणजे चार पाच मिनटाचं गाणं असतं, पण त्याला खूप मेहनत लागते. एक एक आतमधले म्युझिक भरायचे असतात. सो त्याचंसुद्धा काम चालू होतं. मधी मधी आम्ही ब्रेक घ्यायचो आणि मधी मधी ब्रेक घेऊन मग थोडीशी मजा मस्ती आणि मैफिल अशी जमवायचो.
सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
तसं वाजव.
म्युझिक पण जोरात देतो, म्युझिक पण जोरात देतो. ते लाव रे जरा लाव. ते पाणी आणलं रे.
सध्या सिस्टम बंद केलेली आहे, थोड्याच वेळात चालू करणार आहे. तोपर्यंत पट्टीतले गायक आलेले आहे तिकडं.
कसलं फटीतलं
हा नग मालिक नग.
तू काय म्हणू नको.
गणराया अरे हे त्या बीटनी घे तू.
जरा जरा स्पीड घे.
अरे ती बीट आहे तो नंतर पाय.
हा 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 या अशा.
One two three four.
Ganaraya.
Ganaraya यावे धावूनी गणराया.
One one two three start.
खतलवा खतलवा.
अरे ह्याला एकच गाणं फरमाईश.
शीतलात माय माझी दिसे शोभुनी हे गणा भाऊनी डोळे भरले पाण्याने, हे गणा भाऊनी डोळे भरले पाण्याने, हे गणा डोळे भरले पाण्याने हे गणा धावुनी, डोळे भरले पाण्याने हे गणा धावुनी, डोळे भरले पाण्याने हे गणा धावुनी, डोळे भरले पाण्याने.
मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला. माझे मला विसरून. ओके, माझे मला विसरून तुला सारे वाहिले.
वाहिले.
जवळच येतो.
लावलेला आहे. आधी खा पूर्ण तर खा पूर्ण.
तो तुझे स्मरण सभारंगणी करीतो, तुझे स्मरण रसिका या रणा मी तुला आज आलो शरण. रसिका या रणा मी तुला आलो शरण. सभारंगणी करीतो तुझे स्मरण, सभारंगणी करीतो तुझे स्मरण. रसिका या रणा मी तुला आज आलो शरण. रसिका या रणा मी तुला आज आलो शरण.
देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुकामार्थ सिद्धये.
आद्य पूजेचा पहिला
आद्य पूजेचा पहिला मान.
वर्ध विनायकाला आद्य पूजेचा पहिला मान वर्ध विनायकाला पंचारती मी ओवाळीते माझ्या गणरायाला.
मुकडा मार, मुकडा, मुकडा मार, मुकडा मार.
मुकडा मार.
पंचारती मी ओवाळीते
नाही, डायरेक्ट सुरुवात.
माझ्या गणरायाला.
धिंताक धिंताक. One two three start.
धिंता धिंता.
आद्य पूजेचा पहिला मान वरद विनायकाला. आद्य पूजेचा पहिला मान वरद विनायकाला. पंचारती मी ओवाळीते माझ्या गणरायाला.
घंटारती मी ओवाळीते माझ्या गणरायाला.
थोडीशी मैफिल झाली आणि थोडा सिस्टीमला आराम दिलेला. आता पुन्हा एकदा कामाला सुरुवात झाली. वाजलेत बघा किती, सव्वा तीन झालेले आहेत.
जाऊन जाऊन झोपलं. सूर्य सूर्यकिरणामध्ये सव्वा तीन वाजलेले.
हां, आणि आता स्टुडिओ रेकॉर्डिंग होणार आहे. कॅमेरामॅन रेडी झाले काय? कॅमेरामॅन
कॅमेरामॅन रेडी आहे.
नाही,
सर्वांनी लक्ष द्या, पॅड वाजवत आहेत कोण? रोशन गावणार
कॅमेरामॅन आलेत झोपा काढून.
आलेले आहेत.
किती वेळ झोप काढलास?
वाजले बघ किती, सहा वाजवायचं आहे अजून.
<laughs>
काय सहा सहा नाही.
गे- गेल्या वेळी आहे ना आम्ही शिमग्याचं गाणं केलं ना, दुपारी एक वाजता आले आणि दुसऱ्या दिवशी एक वाजता गेले.
हां, चोवीस तास
पूर्ण हे.
गाणं रेकॉर्ड करून आम्हाला वाजले सकाळचे सात आणि आम्ही पुन्हा एकदा परत घरी आलो. पूर्ण दोन दिवस आमचे गेले आणि खूप असा गाणं खूप सुंदर असा रेकॉर्ड झालेला आहे. लवकरच तुमच्या भेटीला येईल. आत्ताचा गाणं रेकॉर्ड झाला आहे, गाणं शूटिंग बाकी आहे. खूप दमलेलो आणि घरी जात होतो. लवकरच Kokan takies या यूट्यूब चॅनलवरती गाणं अपलोड होईल.